शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येत आहे, स्वाक्षरी नसल्याच्या कारणाने विमा भरपाई रेंगाळली, विमा कंपनी आग्रही, जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाकडे लक्ष. पुढली मोठी बातमी निघते, लाखो शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा, पाच हजार नऊशे कोटींचे कर्ज थकीत. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी प्रश्नावर संघटनांची धार बोठत, विरोधी पक्षही शांत, दुष्काळ अवकाळीची भरपाई नाही, दूध अनुदान पीक विम्याचाही प्रतीक्षाच. पुढली मोठी बातमी निघते, पीएम किसान योजनेचा निधी वाढणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शासनाचा मोठा निर्णय, देशातील एकशे नव्याण्णव जिल्हा कृषी हवामान केंद्र होणार बंद, राज्यातील अकरा केंद्राचा समावेश. पुढली मोठी बातमी निघते, नैसर्गिक आपत्ती, नापिकी, शेतमालाचे पडलेले भाव आणि कर्जाचा बोजा, वाशिमच्या बेलखेडातील शेतकरी पुत्राची आत्महत्या. पुढली मोठी बातमी निघते, बेपत्ता शेतकऱ्याचा धडावेगळा मृतदेह आढळला, वाघाने हल्ला करून ठार केल्याची शंका. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांविषयी मोदी सरकारला आस्था नाही, शरद पवार यांची टीका. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकमधून केवायसी अडथळ्यामुळे शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळण्यास विलंब. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.